नमस्कार शेतकरी मित्रांनो, अनुदान वाटपात 40 कोटीच्या घोटाळ्याप्रकरणी ग्रामसेवक, कृषी सहाय्यकांचे गोलमाल खुलासे फेटाळले. सविस्तर माहिती बघूया. बघा, जालना जिल्ह्यात नैसर्गिक आपत्ती मदतीच्या अनुदान वाटपात घोटाळा झाल्याचे समोर आल्यानंतर 2 तहसीलदारसह 22 तलाठ्यांना निलंबित करण्यात आले आहे. आता घोटाळ्याचा आरोप असलेले ग्रामसेवक व कृषी सहाय्यकांचे खुलासे प्रशासनास प्राप्त झाले आहेत, परंतु यामध्ये गोलमोल उत्तरे देण्यात आलेली असल्याने चौकशी समितीने ते फेटाळले आहेत. 2022 ते 2024पर्यंत वाटप करण्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती अनुदानात सुमारे 40 कोटीचा घोटाळा नुकताच उघड झाला आहे. 2 तहसीलदारसह 89 कर्मचाऱ्यांवर घोटाळ्याचा आरोप लावण्यात आलेला आहे. या प्रकरणी मागील आठवड्यात 21 तलाठ्यांचे निलंबन प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. तसेच अंबड व घनसावंगीच्या तत्कालीन तहसीलदारावर कारवाईसाठी विभागीय चौकशीची शिफारस शासनाकडे करण्यात आलेली आहे. अंबड घनसावंगी तालुक्यातील अनुदान वाटपात घोटाळा झाल्याचे उघड झाल्यानंतर जिल्ह्यातील इतर तालुक्यात देखील चौकशी सुरू आहे. या चौकशीचा अहवाल अद्याप प्रत्यक्षात आलेला नाही. घोटाळा उघड झाल्यानंतर तलाठ्याकडून खुलासे मागवण्यात आले होते. समाधानकारक उत्तरे नसणाऱ्या 21 तलाठ्यांचे निलंबन यापूर्वीच प्रशासनाने केलेले आहे. आता घोटाळ्याचा आरोप असलेले 19 कृषी सहाय्यक व 38 ग्रामसेवकांचे खुलासे प्राप्त झाले आहेत. या खुलाशांची तपासणी केल्यानंतर समाधानकारक उत्तरे नसल्याचे दिसून आले आहे. चौकशी समितीमधील अधिकारी खुलाशावर असमाधानी असल्याने ते फेटाळण्यात आलेले आहेत. अनुदान वाटप घोटाळ्याप्रकरणी 21 तलाठ्यांचे निलंबन यापूर्वीच प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. आता पुढील कारवाई ग्रामसेवक व कृषी सहाय्यकावर होणार आहे. 15 दिवसापासून म्हणजे मांडणीच्या प्रक्रिया सुरू झाल्यापासून तलाठ्यांना निलंबित केल्यानंतर ग्रामसेवक, कृषी सहाय्यकावर कारवाईपूर्वी त्यांचे म्हणणे मांडण्याची संधी चौकशी समितीकडून देण्यात आलेली आहे. यानुसार ग्रामसेवक व कृषी सहाय्यकांनी चौकशी समितीकडे खुलासे सादर केलेले आहेत. ही प्रक्रिया 15 दिवसापासून सुरू आहे. त्यामुळे संबंधितांना वाचवण्याचा प्रयत्न कोण करीत आहे यावरही चर्चा केली जात आहे.
ग्रामसेवक व कृषी सहाय्यकांच्या खुलाशामध्ये एक व्यवस्थित उत्तरे देण्यात आलेली नसल्याने चौकशी समितीने ते फेटाळलेले आहेत. आता पुन्हा खुलासे सादर करण्यासाठी 2 दिवसाची मुदत कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली आहे. यानंतरही समाधानकारक उत्तर न आल्यास या कर्मचाऱ्यांना देखील कारवाईची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अनुदान वाटप घोटाळ्यात आरोप असलेले ग्रामसेवक व कृषी सहाय्यकांचे खुलासे चौकशी समितीकडून मागवण्यात आलेले होते. परंतु यात समाधानकारक उत्तरे देण्यात आलेले नसल्याने आरोप असलेल्या कर्मचाऱ्यांकडून 2 दिवसात पुन्हा खुलासे सादर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.